नाही म्हणलं तर महिना झाला असेल आम्ही तिघं जण कसलंच कामाला सोबत गेलो नाही, कधी नाही ती वेगळं एक जुळून आला बा पहिल्यांदाच. जाताना काठीच्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल टाकावं म्हणलं तर बाहेर इथं बादल्यात भरायला लागला होता डिझेलच्या आणि पेट्रोलच्या. विषय काय म्हणलं तर मागाशी टँकर भरून गेला मला, त्यामुळे लेवलसाठी पहिलं काढून टाकावं लागतं पहिलं पेट्रोल डिझेल. भैयाला डिझेल आणि पेट्रोलची बादली घेऊन जाताना म्हणलं पेट्रोल डिझेलमध्ये डिझेल पेट्रोलमध्ये होत नव्हतं म्हणलं तर भैया म्हणला मी तसा लय हुशार आहे पहिल्यापासूनच.
मला कसं बघितलं काय करणार.
पप्पूला म्हणलं तूच तू निघून जा म्हणलं पुढं, आमच्या मी पेट्रोल टाकले, परत चला मागणं निवांत येत आहो. एकदा बायानं पलीकडली लाईन संपली की आपल्या बी गाडीमध्ये पेट्रोल ओतलंय पाचशेचं. आता आपल्याला ज्या गावाला जायचं होतं ते म्हणजे मगर सांगवी, त्यामुळे आपल्याला सावरगाव रोडवरून आतमध्ये वळावं लागते, म्हणजे पांगरदरवाडीवरून डायरेक्ट कामावर आला बघा आपण. आणि या पावसानं तर अक्षरशः लाज सोडून दिल्या बघा. जसं कामाला सुरुवात केली की रपारप चालू झाला यायला. काय जरी केलं तरी आज स्लॅब भरायचा होता, त्यामुळे आपण पावसाला इग्नोर केलं आणि डायरेक्ट अडीच तासामध्ये फुल पायपिंग करून टाकलं बघा आपण टू बी एच केची. आता हे जे प्लास्टर चालू आहे ते काम बी आपल्याकडे आहे, म्हणजे वडणे मालकाचं काम असल्यामुळे ते आपल्याकडे असतं आणि हे पण काम आपल्याकडेच आहे. आता हे जे प्लास्टरचं काम चालू आहे तिथले आपल्याला वायरिंग करायचं आहे, त्यामुळे आणि लिस्ट काढून आला आणि इथनं आपण नीट गंजेवाड्याला येणार आहे, कारण तिथल्या एका घराचा मेंटेनन्सचं काम करायचं आपल्याला. आता आणि इथनं हायवेनं जायचं तर आडमार्गानं कुठनं गाडी घालायला लावली की मला तूच तुला हायवेला बराबर नेतून बराबर हायवेला घेऊन आलाय मला. घर मालकानं असलं बेकार नियोजन लावलं होतं, जसं काय आपण दारामध्ये गेला डायरेक्ट हातामध्ये चहा आणून दिला. पहिलं तर चहा पिऊन घ्या म्हणला आणि परत चला असेल ते काय काम करा. पहिलं तर आणि एम सी बॉक्स खोलून बघितला, पण त्यामध्ये काय प्रॉब्लेम नव्हता. घर मालकानं सांगितलं की जे काय प्रॉब्लेम व्हायला लागला ते सगळा हॉलमधल्या फॅनमधनं व्हायला लागला, तिथनं डायरेक्ट जाळ फेकायला लागलाय म्हणून सांगितलंय.
खतम, बाय बाय, टाटा.